श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्याची खूप मोठी प्रथा आहे. आता देवीची ओटी कधी भरली जाते, त्याचबरोबर देवीची ओटी भरताना कोणकोणते साहित्य वापरतात आणि देवीची ओटी भरताना कोणकोणत्या गोष्टींमध्ये लक्ष दिले पाहिजे हे देखील महत्त्वाचे आहे. तर याचीच थोडक्यात माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. देवीची ओटी भरताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे देवीला जी आपण साडी देणार आहोत ती नेहमी सुती किंवा रेशमी कापडाची असावी. ओटी भरताना सर्वात महत्त्वाच्या गोष्टी असतात साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी कधीही काळ्या रंगाची साडी वापरू नये. त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारच्या रंगाच्या साड्या तुम्ही वापरू शकता. लाल, हिरवा आणि पिवळा हा रंग एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात या रंगाची साडी निवडल्यास अधिक उत्तम. आता करायचं काय, एका ताटात साडी ठेवावी आणि त्यामध्ये खण, नारळ, अखंड सुपारी तसेच हळदी, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर हे ठेवावे. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू अजिबात घेऊ नये. इत्यादी वस्तू देवीसाठी ओटी तयार करताना घ्याव्यात. ही ओटी तयार झाल्यानंतर देवीसमोर उभे राहावे आणि सर्व ओटी आपल्या ओंजळ्यात घेऊन ती आपल्या छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास मदत होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यातून तांदूळ व्हावे. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी, तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं कुलदैवत लांब असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या आसपास जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन देखील देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी भरताना नेहमी मनामध्ये भाव आणि श्रद्धा असावी. श्रद्धेने तुम्ही ही देवीची ओटी भरू शकता. ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल, खूप महिला वर्ग कामाला जातात, तर तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही देवीची ओटी भरू शकता.